दीपक पाटील आयुर्वेदिक कॉलेज बोरपाडळेमध्ये रक्तदान शिबिर संपन्न. बोरपाडळे येथे डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक कॉलेजमध्ये वारणा कोडोली परिसर केमिस्ट असोसिएशनच्या वतीने आयोजित केलेल्या शिबिरात 102 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक कॉलेजच्या हॉलमध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजपच्या महिला मोर्चा महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती पाटील, डॉक्टर दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित केलेल्या शिबिरामध्ये 102 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. रक्तसंकलन महात्मा गांधी ब्लड बँकेने केले. यावेळी वारणा कोडोली परिसर केमिस्ट असोसिएशनच्या उपाध्यक्ष किरण जाधव यांनी सांगितले की अत्यावस्थेतील रुग्णांना रक्ताची कमतरता भासत असल्याने कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करून देशांमधून 75,000 रक्त बॉटल गोळा करण्याचा मानस असल्याचं सांगितलंय. यापैकी कोडोली परिसरातून एकाच दिवशी आयोजित केलेल्या शिबिरातून 300 बॉटल रक्त संकलन केल्याचं सांगितले. यावेळी वारणा कोडोली केमिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण जाधव, रामदास निकम, अभिजित पाटील, ओंकार कुंभार, इंद्रजित चव्हाण, पांडुरंग हांडे, संदीप जगताप, सुभाष जाधव आदी उपस्थित होते.